हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा आमच्या Krish Bhoir Vlogs. तर चला आजचा ब्लॉग सुरू करूया. आणि आपला ब्लॉग येतोय तर त्या त्याबद्दल तुम्हाला सॉरी, लई दिवसांनी ब्लॉग येतो आपला. मित्रांनो, आजचा ब्लॉग काय जसं स्पेशल होणार, पण स्पेशल बोलता येईल आपल्याला. तर आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि उद्या आहे गोपालकाला. तर आज मी रात्री दहा वाजता ब्लॉग चालू करता. आता साडे दहा वाजले, साडे दहा वाजता ब्लॉग चालू करता. जाऊ मंदिरात. आता मी होतो बारकेमी सांच्या घरी. इकडं बघा, ही बबली नुसती हाय करते. बबली हाय बोलते आमची. बाबू. मित्रांनो, इथे आपली बबली. बबली हाय कर.
आई आई
आई आई आहे खाली ना. अरे वा, आई इथं. तू हाय कर, हाय कर, हाय कर आई, तू हाय कर तू.
आई आई.
मित्रांनो, आता जाऊ आपण मंदिरात आणि तुम्हाला आवाज येतच असेल आणि थोडा अंधार येत. तर बघा मित्रांनो, इथे या देवला आता कीर्तन आहे आता. मित्रांनो, आता मी चालले आपल्या देवीजवळ. आता मंदिरातला कार्यक्रम झालेला आहे. बघा, आता मी चालले देवीजवळ आपल्या. तर आता इथं पण मम्मी आई बी बसले तिथं. हे बघा. काय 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 करते माते तुला?
बबली.
पूर्ण नाव काय बाबू? शाहू. पूर्ण सुजित. इकडं बघ, इकडं बघ, नाव बोल तुझं. इकडं काय आहे बाबू तुझं नाव बोल. अ नाव सांगतो काय नाव?
हाऊ नी पुई
आणि पुढं? हा, आणि राहणार?
दान पलसपे
राहणार
पलसपे पलसपे बिना.
<laughs> राहणार इथं बिलात.
तर मित्रांनो, आता जी तुम्ही मगाची क्लिप बघितली ती आमच्या पनवेलच्या बिल्डिंगमधली होती. म्हणजे आम्ही जिथं फ्लॅटवर राहतो ना, त्या बिल्डिंगमधली कृष्ण कृष्ण जन्माष्टमी होती. तर तिथं पण येऊन मजा आली. मी तिथं पण गेलो खाली आणि तुम्हाला पण दाखवल्या दोन क्लिप. तर आता मी आले पनवेलला, आता घरी चालले आणि उद्या आपला दहीहंडीचा ब्लॉग होणार आहे आणि तो पण हाच ब्लॉग कंटिन्यू करणार आहे मित्रांनो. तर आता डायरेक्ट भेटतो मी तुम्हाला डायरेक्ट उद्या मॉर्निंगला आणि त्यानंतर जाऊ आपण पलसव्याला. तर चला, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आपण चाललो पलसव्याला दहीहंडी करायला आणि आपण हेल्मेट कपडा पण घेतले आहेत आपलं. तर आता आपण जाऊ आणि तुम्हाला डायरेक्ट मी भेटतो डायरेक्ट. तर पलसव्याला आपण आता रेडी झालो जायला, तर आपण डायरेक्ट जाऊ आणि तुम्हाला भेटतो डायरेक्ट पलस. मित्रांनो, आता आम्ही इकडे पोचलेलो आहे पलसव्याला हंडीजवळ आपल्या. आणि हे बघा, इकडे पोरा पण जमलेले आहेत आणि दोर पण आणले आपल्या पोराही, दोर बीर आणलेले आता आणि वेदीने दोर आणले बांधायला. ओके, काय बोलतो मग बाकी? पारोश आहे तो बघा. तर आता आणि तिकडे वरती पोरं आहे सगळी किंवा तिकडं घरात दोर बीर काढतात. तिकडे जाऊ आता डायरेक्ट, बघू आता हेल्मेट हेल्मेट काढू आणि नंतर येऊ इकडं. शाहू पण उठलेले आमचे. शाहू उठला तू? उठली बाबा, आज हंडी घालायची आहे ना. मित्रांनो, आता हे बघा, आपली पोरं इथं काम करतात सगळी. बघा, इथं बाण टाकाचं काम करतात सगळे बघा. आणि इकडे टाकले आणि थोडासा मध्ये पान साचले, पण अजून साचायला पाहिजे. आणि हर्षू बघा किती काम करतोय. आणि दीपू आपला, हे दू वियान पण आहे. तर मित्रांनो, आता आम्ही फुग फुगवतो इकडे बघा. आता फुग फुगवतो सगळी जण. ए, इथं लावा बरं ते. बघा, दीदी आहे, तन्मय. खूप दिवसांनी दीदी ब्लॉग मध्ये येताना.
ए वियान, इकडे.
ऐ, इकडे अगरबत्ती लाव जरा.
गाईज आता फुगं फुगवतो आम्ही आणि थोड्या वेळात भेटतो तुम्हाला डायरेक्ट. मित्रांनो, आता फुगं फुगवून मी आलेले. आता हे बघा, आई घेतलेले फुगं फुगवायला आणि हे बघा इकडे एवढं फुगं फुगवले. आता आम्ही चाललो साऊंड आणायला. तर आता साऊंड आणून तुम्हाला दाखवतो आणि इथं लावायचं साऊंड आम्हाला, तर दाखवतो तुम्हाला मी. मरुआईचं मंदिर आणि आमची देवी आहे मरुआई. हो, आणि असं मंदिर आहे आमचं मरुआईचं. आणि इकडं लावायचे अंडे आम्हाला, इथून वरती तिकडे टांगायचे याला. तर मित्रांनो, आता साऊंड लावलेले आणि आता फोडून नारळ आणि दही हंडीची सुरुवात करू. तर आता इकडं बघा, आता साऊंड पण लावलेले इकडं आपला आणून चालू केले. आता नारळ फोडू मर्याईला आणि मग आता चालू करू आणि दही हंडी. तर चला
काय जमलं ना?
काढ व्हिडिओ.
बोलू का?
हा, मरीआई माते की
फोडा. जय.
चला आता साऊंड वाजवू एकदम दमदार.
पहिला गाडी कुठला? चिंता पकड.
तर मित्रांनो, आता हे बघा इकडं खाली पाणी पण साचलेलं आहे आता आणि दीपू पाणी मारतो आपला आणि बाकी सगळे आहे तिकडं.
हे माझ्या गोविंद रे गोपाल, हे माझ्या गोविंद रे गोपाल.
तर आता चिल्लर आणायला गेलो तुम्ही, आता चिल्लर आणले आणि बघा आपली पोरं इथे खेळताना सगळी.
या तीन तर लावाला.
बारके माणसाने करा तीन तर.
चार लावा.
तिकडे पण आहे हो आपल्या इथं.
नाही नाही, दहा मिनिटं थांबा. तीन तर.
पकडा वरच्याला.
ए, थांब, विहान, तू नको लावू. एक काम कर, ए, खाली, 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 थांब, विहान, तू खाली, विनीत, खाली बस, खाली बस, खाली बस. ऐक, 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 तू बस खाली. मी सांगतो असं कर. खाली बस, ए, खाली बस.
ए, चला, चला, चला.
तन्मय, तू सांगतो. करला विनीत, काय पण करून वरती दोन माणसं लावा.
हा, तीन तर लावा.
अरे आम्ही व्हिडिओ करून करून आमचा हात दुखलं.
मग मोबाईलची हे फुल झाली. हा बस, खाली बस. हा, चढा अजून एकाने वरती चढ.
ए, पहिला असं असं.
हा, आता एकाने चढा वरती. एकाने वरती चढा आता.
अरे पडलं मग काय कराल?
ए, एकाने चढा आता वरती. हा, बस, घाल ना दोघांच्या पण.
घे, घे बघ, नारळ घे.
घाल एकट्या. अरे
घे नारळ. नारळ घे.
नारळ कर, नारळ नारळ वरती, नारळ.
उभं राहा, देवेश, घे नारळ. हा, घे नारळ.
आगे.
घे नारळ, चल फोड.
हा, काढ नारळ काढ.
ए, व्हिडिओ घे.
होय, अरे. हा, फोड ती. त्याची ही फोड काय चालायची.
अरे घाल तुमच्या तरी घाल्या.
एक डोक्याने घालेल तर बरं.
हा, चला.
मेरा
फोड आता, फोड आता.
हो आता सगळी.
त्या बघ इकडे ह्या साईडला आहे.
होय.
बाबा.
मित्रांनो, हे बघा, इथं पण अंडी आहे. हे बघा, इथं पण अंडी आहे आणि तिथं पण टांगलेली आहे. दोन अंडे आहेत देवला जवळच्या आमच्या वाघेश्वराच्या. ही पण अंडी मित्रांनो थोड्याच वेळाने फुटणार आहे आता. ही पण अंडी, ही पण आणि ती पण अंडी.
धर, धर, उचल ना, उचल.
ए, त्याच्यात पैसे.
फोड फोड फोड.
हॅलो हॅलो हॅलो.
आता सगळ्या दोन अंड्या फुटलेल्या आहेत आणि आपल्या देवला दोनची अंडी फुटायची बाकी आहे. तर तुम्हाला मी दाखवतो, फुल राडा चालू आहे.
शोर मच गया शोर देखो, ओ देखो आया माखन चोर.
मित्रांनो, आता तुम्ही बघितला मगाशी का आपल्या गावातली पण दहीहंडी आता झालेली आहे. आणि मी आलो मगाशी पनवेलला आणि कपडे बिपडे चेंज केला, आंघोळ धुतले आणि थोडा झोपलेलं आहे, पाय दुखायला लागलं. तर आता कॉलनीतली दहीहंडी पण आहे, तर ती तुम्हाला दाखवतो मी आता. तर चला चला जाऊ आता खाली. एक दाबले वेले इकडे बाबा, आता जाऊ आपण खाली. तर चला.
मित्रांनो, आता आले मी वरती आणि आता सगळ्या अंड्या फोडून झालेत आपल्या. आणि तुम्ही बघितलं असेल, आपण काल मंदिरात पण गेलतो आणि आपल्या गावातली म्हणजे आमची दहीहंडी पण तुम्ही बघितली आणि फोडली पण. आणि आता पल पनवेलला पण आलतो, ती पण तुम्ही दहीहंडी बघितली. ती बारक्या पोरांची होती दहीहंडी ही खालची. तर यो ब्लॉग इथंच एंड करण्याचा वेळ झाली आता. आणि हा अजून एक सांगतो तुम्हाला, आता दहीहंडी झाली, आता पिठोरी अमावस्या येईल, त्यानंतर गणपती येतील. तर आपलं ब्लॉग आता येतील, जरा कंटिन्यू करायचा प्रयत्न करेन मी नक्कीच. तर किती दिवस आपलं ब्लॉग पण होतं त्याबद्दल मी मनापासून तुम्हाला सॉरी मागतो. ब्लॉग कंटिन्यू करण्याचा मी प्रयत्न पण करीन थोडा. तर जरा बिझी पण होतो, म्हणजे मी ॲडमिशनच्या, त्यामुळं पण ब्लॉग नव्हते येत आपले. हां हां जर का तुम्हाला हा ब्लॉग आजचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मी भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तर सर बाय बाय.